मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघणार आहोत आज आपण बघा कार महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव. कांदा बाजारभाव कशा पद्धतीने आहे. दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रात कांदा बाजारभाव काय आहे व येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव कशा पद्धतीने वाढणार आहे याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण बघणार आहोत. बघा, कांदा शंभर टक्के वाढणार आहे. याचं कारण जे आहे व्यापारी व्यापारी वर्गाने मोठी शक्यता वर्तवलेली आहे की कांदा तीन हजार, चार हजार, पाच हजारापर्यंत जाणार आहे. आजच्या मितीला पुण्यातील काय कांदा बाजारभाव आहे, त्याचबरोबर सोलापूर, लासलगाव या ठिकाणचे महत्त्वाचे कांदा बाजारभाव आपण मा चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. तुम्ही चॅनल जर मोठा पहिल्यांदा बघत असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळतील. कांदा बाजारभावामध्ये सर्वात मोठा प्रश्न जो शेतकऱ्यांपुढे उभा आहे तो कांदा बाजारभाव कधी वाढणार. बऱ्याच शेतकऱ्यांनी कांदा साठवून ठेवलेला आहे, परंतु काही दिवसापासून कांदा रिवर्स चाललेला आहे. हा कांदा वाढणार कधी? तर सरकारने आता जाहीर केलेला आहे की थोडक्यात दिवसात कांदा वाढणार आहे. का वाढणार आहे? निर्यात दर कमी केलेला आहे, त्याचबरोबर जी काही आवक आहे ती मोठ्या प्रमाणात घटलेली आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला कांदा बाजारभाव जर बघितला वीस रुपये पंचवीस रुपयापर्यंत आलेला आहे. सरासरी तुम्ही उत्पन्न जर बघितलं तर एकरी कांदा वीस रुपये परवडत नाही, मग कांदा हा तोट्यात विकला जात आहे. तर आजच्या मितीला कांदा बाजारभाव काय आहे हे आपण बघणार आहोत. त्याच्यात पहिला बाजारभाव जो आहे सोलापूर, अठ्ठावीस हजार चारशे क्विंटल आवक आलेली आहे. तीनशे रुपये सर्वात कमी दर, पस्तीसशे रुपये सर्वाधिक दर, तर सरासरी दर एकवीसशे रुपये आपल्याला सोलापूरमध्ये बघायला मिळतात. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा बाजारभाव जो आहे पुणे. पुणे या ठिकाणी पंधरा हजार आठशे तेवीस क्विंटल आवक आलेली आहे. चौदाशे रुपये सर्वात कमी दर, तीन हजार रुपये सर्वाधिक दर, तर बावीसशे रुपये सरासरी दर आपल्याला आज कांद्याचा बघायला मिळतो पुणे या ठिकाणी. पुण्यामध्ये आवक जी आहे ही मोठ्या प्रमाणात असल्यामुळे बाजारभाव थोडासा आपल्याला स्थिर बघायला मिळतो. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं मार्केट जे आहे कोल्हापूर, बत्तीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव, पाच हजार क्विंटल आवक. अकोला अठ्ठावीसशे रुपये, छत्रपती संभाजीनगर पंचवीसशे रुपये, चंद्रपूर गंजवड तीन हजार रुपये, राहुरी वांबोरी सत्तावीसशे रुपये, मुंबई एकतीसशे रुपये, दहा हजार क्विंटल आवक, सातारा बत्तीसशे रुपये, कराड तीन हजार रुपये. एवढा मोठ्या प्रमाणात बाजारभाव आपल्याला बघायला मिळतो. बऱ्याच ठिकाणी आवक जी आहे पन्नास शंभर क्विंटलवरती आलेली आहे, म्हणजे याचाच अर्थ आवक मोठ्या प्रमाणात घटत असल्याने बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. मागील काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव मोठ्या प्रमाणात रिव्हर्स आलेले आहे, परंतु आता कांदा बाजारभाव सावरणार आहे असं व्यापारी वर्गामध्ये कुजबूज चाललेली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी आज सरासरी बाजारभावाचा अंदाज जर घेतला एकवीस बावीस रुपये बारा बाजार आहे. सव्वीसशे पन्नास सर्वाधिक बाजारभाव पुणे, ॲव्हरेज बाजारभाव मोशी या ठिकाणी सर्वात कमी बाजारभाव आपल्याला बघायला मिळतो. आजचे कांद्याचे दर जर बघितले, भुसावळ बावीस, छत्रपती संभाजीनगर अठरा, देवळा बावीस, कळवण बावीस, कल्याण तेवीस, कामठी वीस, खेड पंचवीस, कोल्हापूर सतरा, मनमाड बावीस, नागपूर तेवीस, पिंपळगाव बावीस, पिंपळगाव वीस, पुणे एकवीस, पुणे खडकी अठरा, पुणे मोशी सोळा, बावीस रुपये, सातारा एकवीस, सोलापूर एकोणीस, वाशी नवी मुंबई वीस रुपये बाजारभाव आहे. अठ्ठावीस तारखेचे बाजारभाव जर बघितले, सरासरी वीस रुपयाचा बाजारभाव आपल्याला बघायला मिळतो. त्याचबरोबर मनमाड या ठिकाणी बावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपयेपर्यंत रेंज आपल्याला कांद्याची बघायला मिळते. कामठी पंधराशे ते दोन हजार अडीच हजार रुपये बाजारभाव आपल्याला बघायला मिळतात. त्याचबरोबर पुणे पिंपरी सव्वीसशे रुपये. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका मित्रांनो.
साडे चोवीस, साडे चोवीस, बोला साडे चोवीस बाबू.
सातशे रुपये, सातशे रुपये बेटा, साडेसात, आठ सौ, साडेआठ, नऊ सौ, नऊ सौ, साडे नऊ, जाने के साडे नऊ, एक हजार, एक हजार, एक हजार जाने क्या, एक हजार रुपये, साडे नऊ, जाने के साडे नऊ, एक हजार, एक हजार, एक हजार जाने क्या, एक हजार रुपये रोक म्हणत, एक हजार रोक. हाँ बोलो, पंधरा, सोळा, साडे सोळा, सतरा, साडे सतरा, अठरा, साडे अठरा, एकोणीस, दो हजार, दो हजार जाने क्या, दो हजार पन्नास, दोन एकवीस, बावीस, तेवीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, चोवीसशे रुपये पाटील मडपे. हा बोला, आठ सौ, नऊ सौ, एक हजार पन्नास, ग्यारह, साडे ग्यारह, साडे ग्यारह.
ह्या सत्तावीस, सत्तावीस रुपये, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व शेवटपर्यंत बघा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुम्हाला लवकरात लवकर भेटेल. आपण कोणत्या तालुक्यातून, कोणत्या शहरातून आमचा व्हिडिओ बघताय एकदा कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. येत्या काही दिवसामध्ये आम्ही चांगल्या प्रकारे अजून व्हिडिओ तयार करणार आहोत.